दगडाचा रंग आहे काय देव जाणे. नैसर्गिक, सगळं नैसर्गिक. पहिला मुळा मिळाला. साईज बघा काय ती, मोठा मुळा. काय यूट्यूब बघतात की काय मासे पण, म्हणजे ते बोलतात नाही नको कोळात जायला नको, सागर असणार तिकडे.
नाही नाही, लोकांच्या नजरा बेकार असतात. हे काय असतं? पान मांजर.
हां, पाणमांजर.
पाणी जरी बुडत असलं ना समुद्रामध्ये तरी चक्क हेलिकॉप्टर घेऊन तिकडे जातात जाग्यावर.
ओके, जातात रे, जातात जातात.
आणि त्याला वाचलेले एवढे व्हिडिओ आहेत महेश आणि सागरचे किनारपट्टीवरचे एवढ्या वर्षांचे, कधी तुला एक तरी दिसला काय शूटिंग मध्ये?
हां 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 हां,
असणार तर दिसणार ना.
ओके. <laughs> असणार तर दिसणार.
मग
या आता तुम्हाला ना खालून वरचा व्ह्यू दाखवतो, कारण हे जे काय बनवलं आहे ना कुठलाही इन्व्हेस्टमेंट न करता नैसर्गिक गोष्टी. नमस्कार, मी Tambaldeg चा mahesh तुमचे सहर्ष स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आज आहे ना जरा 2-3 दिवसाचा गॅप घेतला, कारण थोडा घशाचा प्रॉब्लेम होता, सारखी खेच यायची, म्हणजे खोकला म्हणतात ना, तो थोडा जाणवलेला. पण आत्ता जरा बरं वाटतंय, फ्रेश वाटतंय आणि समुद्रही फ्रेश आहे आणि थोडासा बदल दिसतोय, बराच समुद्र पाठी गेल्यासारखा वाटतोय. वातावरण एकदम प्रसन्न आहे. 2-3 दिवस ना, परवाच्या दिवशी काहीतरी सकाळी असं ढगाळ वातावरण झालेलं, स्थिर नाही आहे वातावरण. या आता सागर ना बरीचशी कामं करताना तुम्ही पाहिलात, पण हे जे काम आहे ना समाजसेवेचं ते बघतो मी, पण कधी दाखवलं नाही आहे, तर आज विशेष करून दाखवूया. सागर, काय समाजसेवा काय झाली आहे?
अरे इकडे गाड्या येतात ना वरून, मोटरसायकली, हे बाकी समजलं.
हां हां हां, ओके.
पोरांची लग्न होत ना.
<laughs> बघा सागरचे फॅन आले.
पोरांची लग्न होत.
विषय बरोबर मांडलाय ना?
हा, बरोबर.
हा, काय चुकलं नाही ना?
नाही नाही, बरोबर.
मग गावातल्या पोरांवर लक्ष देऊ गो, बरोबर की नाही हो? गावातले पोर काय भिंती नाही होत.
हा, का मोदी साहेब आता या स्कीम लावा की गावातल्या काय का पैसे 1000 लाख रुपये देऊ सांगा.
मग देव लोक सांगा. नाही ना, आपण पुढार पण घेऊ कोरे. गावातले पोर काय वाईट असतं, चांगले नसतं, माका सांग. मग
काम करूनच जगता.
होय होय, ही वाळू पडली होती इकडे याच्यावरती, म्हणजे हे काम करताना दगड लावताना ती आली होती, तर ती अशीच राहिली होती.
हां हां हां,
म्हणजे वरून गाड्या येतात ना ते सरकतात.
ओके ओके, हां हां.
माझी 3-4 वेळा सरकली, हे आमची डॉक्टर आहेत यांची 2-3 वेळा सरकली.
आणि मला आठवतं ना, आपल्या वळणावर पण ना, म्हणजे तालात मी जिथे खाली उतरतो ना तिथे पण एका वर्षाला भरपूर वाळू होती, पण त्या सगळ्या उत्तरवाडीची मुलं एकत्र झाली आणि स्वतःहून त्यांना सांगायची गरजच नाही लागली.
हां हां, सांगायची गरज नाही, बरोबर.
पण आत्ता सध्या मुलं नोकरीनिमित्त मुंबईत जाऊन राहिले आहेत आणि आता संख्या खूप कमी झाली आहे.
मुंबईत जाऊन राहिले त्याच्यामुळे कमी झाली. कमी म्हणजे आता 3-4 जण आम्ही वाडीमध्ये, काय ते तिघे चौघेच जण आहोत आम्ही पुऱ्या वाडीमध्ये.
पण ठीक आहे, हां, मोजकेच मोजकेच आहेत, बरोबर.
आणि आमचे डॉक्टर आहेत आणि ह्यांना पण हे आहे, म्हणजे काय आतून म्हणतो ना ती, हा समाजसेवा हे करण्याची, त्याच्यामुळे ते हां साथ मिळत नाही, बरोबर असं
हां हां, समाजसेवा बरोबर आहे, प्रत्येक माणसात असते. पण कसं होतं माहिती आहे सागर, साथ मिळत नाही किंवा कोण ते करतील तर मी करणार, असं अशी वृत्ती जी आहे ना, त्यापेक्षा दोघं का नाही असो, सागर आणि मी मिळालं तर काहीतरी काम करून टाकतो.
हां. यांचं आता मिठबावला क्लिनिक आहे, हा जेटे मेडिकलच्या बाजूला यांचं.
ओके, येस येस, मिठबावमध्ये.
हां, तर ते आता आपल्याला मदत करतायत हे करण्यासाठी.
हां हां, डॉक्टर सनी.
त्यांना पण समाजसेवेची आवड आहे त्यांना.
हां हां हां, आणि या समुद्रात सागर हा स्पेस जो झालाय ना, काल बघितला तर मग कासवाचा जरा प्रॉब्लेम होईल असं मला एकाने सांगितलं. आता जे स्टेप तयार झालेत ना दक्षिणवाडीत, तर 2 स्टेप तयार झालेत.
हा
म्हणजे स्टेप तयार होतात बघा, वाळू निघून जाते. मग आता घळण घळण आता ऑलरेडी कासवाला प्रॉब्लेम होणार ना, कासव चढताना प्रॉब्लेम होतोय.
बरोबर, घळण म्हणजे आमच्या भाषेत घळण, घळण. हा, चढताना प्रॉब्लेम होणार आहे, चढताना प्रॉब्लेम होणार.
मग आता हा जो पट्टा तयार झाला ना आता बघ, म्हणजे समुद्र भरपूर खाली गेल्यासारखं वाटतं आता मला, पाठीमागे गेल्यासारखं वाटतं.
हा, पाठीमागे गेला, सुकलंय पाणी जास्त, सुकलं पाणी जास्त सुकलं.
ओके. आणि काल एक मी व्हिडिओ शूट केला संध्याकाळी, त्याच्यामध्ये दिसतोय समुद्र ना आपला सरळ रेषेत नाही आहे, नागमोडी म्हणजे सापाचा एक आकार तयार झाला आहे पूर्ण नसतापर्यंत, म्हणजे बेल म्हणतात ना थोडक्यात.
हा, हे आता तू बाहेरच्या देशांतून बघितलंस ना, बाहेरच्या देशांतून, मी का आपल्या देशाला वाईट म्हणत नाही, पण बाहेरच्या देशांमध्ये बघितलंस तर आपल्या देशात कसं आहे, 4-5 जण बुडून मेले ना तरी कोण त्याला तेवढी बघत नाही.
हां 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 ओके.
आपले अनुभव आहेत फळ्यांपासूनचे, हे मी सांगतो, उगाच काहीतरी सांगत नाही, कोण लक्ष देत नाही.
हां हां राईट. हां
तिकडे एक प्राणी जरी बुडत असला ना समुद्रामध्ये तरी चक्क हेलिकॉप्टर घेऊन तिकडे जातात जाग्यावर आणि त्याला वाचवतात.
ओके. जातात रे, जातात जातात, बरोबर बरोबर.
तर उद्दिष्ट काय माझं, यदि घळण पडली आहे ना, एक पॉकलँड मशीन बस झाली, छोटी छोटी, जास्त मोठी नाही, छोटी एक मशीन फक्त नुसती इकडून चालत गेली ना तरी ती पूर्ण हे घळण तोडून टाकू शकते.
राईट. चालत गेली, तोडून टाकेल, म्हणजे जो कासवाना वरती याला प्रॉब्लेम येणार नाही.
मग जेणेकरून कासवांना वरती चढायला येईल. किती म्हणजे किती, फार तर फार मी सांगतो एक 2 तासाचं काम आहे. 2 तासासाठी मशीन चालून गेलं इकडे, असे प्रत्येक किनारपट्टीवर एकच मशीन चालवायची, इकडे चालून झाली का पुढे चालवायची, असं करायचं.
राईट राईट. हां, किनारपट्टीवर पुढे चालवायची.
असं झालं ना सर्व कासव वरती चढतील, व्यवस्थित अंडी घालतील, व्यवस्थित त्यांचं संगोपन होईल, पद्धतशीर सर्व होईल.
ओके.
पण एवढं कोण कशा लक्ष देतं? अरे माणसं मरतात त्यांना नाही कोण बघत, कासवांना कोण बिचारांना बघणार.
त्यांना नाही बघत. राईट राईट. बातम्या फक्त येतात 5 जण बुडून मेले, 5 जण बुडून मेले, पण त्यांची सुरक्षा होत नाही. आणि शिवाय जर ते बुडत असतील तर हां
आता बघ, जीवरक्षक आहेत ना, जीवरक्षक हे फक्त कागदोपत्री आहेत. तू कधी बघितलं या तांबड्याच्या जीवरक्षक फिरताना?
कागदपत्री. राईट राईट. कधीच नाही बघितला.
मी तरी बघितलं नाही. आणि कोणी पण येऊन मला सांगायचं की सागर तू बोलतो हे चुकीचं बोलतो, समजलं?
तांबडेच्या बीचला तरी बघितलं नाही मी. हां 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 बरोबर.
कारण मी इकडेच आहे, मी इथेच आहे सकाळपासून संध्याकाळ, मला दिसतंय इकडे कोण आहेत आणि कोण नाही ते.
राईट.
मग ते कुठे आहेत
मध्यंतरी बंदरावर काय कोणतरी असायचे, ते जीवरक्षक होते काय नॉर्मल आपल्या सुरक्षा रक्षकासारखे?
आता मला सांग? खाडीमध्ये काही गरज नाही, काही गरज नाही.
हां, काय करत, बरोबर.
खाडीमध्ये कोण आहे? आणि खाडीमध्ये पाणीच नाही. अरे आता बोंब मारतात ते बोटी चालत नाहीत, पाणी नाही त्यांना.
पाणीच नाही. राईट राईट राईट. पाणी नाही आहे
मग एवढ्याशा पाण्यात काय बुडून मरणार आहेत लोक?
<laughs> इकडे, बरोबर आहे.
हा, गरज पाहिजे इकडे. इकडे पर्यटक येतात, समजलं? हा रस्ता झाल्यापासून ह्या रस्त्यावरती पर्यटकांच्या गाड्या थांबलेल्या असतात पोहण्यासाठी, इकडे गाड्या जातात, पोहायला जातात.
हां ओके. हां हां.
इथे जीवरक्षणाची गरज आहे. कुठे आहेत, कोण आहेत?
आणि त्या सुविधा सोडा, माणसं पण कमीत कमी असतील ना, म्हणजे एक सुरक्षा रक्षक तरी, जीवरक्षक तरी तो काहीतरी प्रयत्न करू शकतो. आणि बऱ्याचसा आता बघितलंच ना, ते रिमोटवर काहीतरी जातं आतमध्ये, माणसापर्यंत पोचतं, मग त्याला माणूस धरतो आणि येतो अशी.
आता एवढी वर्ष आपण शूटिंग करतोय तुम्ही मी या किनारपट्टीवर, कधी शूटिंगमध्ये जीवरक्षक आले काय?
हां ओके. आणि तुम्हाला तरी इकडून दिसला असेल ना, कधी तुम्ही ते आला असाल किंवा व्हिडिओ बघता बघता तुम्हाला तर जाणवलं असेल बाबा इथे असतात म्हणून. सुरुवातीला एक सागर ना गजबादेवीकडे होते ते हॉर्न सायरन द्यायचे, सागरी सुरक्षक
ते ते सागरी सुरक्षा रक्षक, सागरी सुरक्षा रक्षक आणि जीवरक्षक याच्यात फरक आहे.
जीवरक्षक, फरक आहे, बरोबर.
सगळ्यांचे पगार चालू आहेत, कुठले जीवरक्षक आहेत, कोणाची नावं आहेत, कोणाला काय माहिती नाही गावात, समजलं?
ओके. हां हां हां.
सगळ्यांचे पगार बिगार व्यवस्थित चालू आहेत, कोणाला काय माहितीच नाही. काय गावात जर विचारलंच ना हेच प्रश्न जाऊन सगळीकडे, आमका काय माहिती, आमका नाही माहिती.
माहितीच नाही आहे. हां हां. माहिती नाही.
मग हे का असं होतं?
म्हणजे जागरूकता नाही आणि जागरूकता करायची नाही.
ओके, करायची नाही आणि लोकांना नको आहे असं कोणीतरी कमेंट पण केलेली आहे.
कशाला कोणाला नको आहे, म्हणजे कशाला उगा कमेंट करायचे?
<laughs> एकाने सांगितलं लोकांना ते नको आहे.
कोणी सांगितलं कमेंट करण्याला आधी घेऊन ये.
<laughs>
तुला कोणी सांगितलं की कोणी तुला किती जण भेटले मला दाखव बघा उभं राहून.
ओके,
कसं माहिती आहे, कुठलं पण बोलणं बोलते वेळी त्याच्या पाठीमागचे पुरावे आपल्याकडे पाहिजे.
हां हां, पाहिजेत, राईट.
आता माझ्याकडे आहेत म्हणून मी बोलतो. माझ्याकडे एवढे व्हिडिओ आहेत महेश आणि सागरचे किनारपट्टीवरचे एवढ्या वर्षांचे, कधी तुला एक तरी दिसला काय शूटिंगमध्ये?
हां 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 हां,
असणार तर दिसणार ना.
ओके. <laughs> असणार तर दिसणार.
मग
या आता तुम्हाला ना खालून वरचा व्ह्यू दाखवतो, कारण हे जे काय बनवलं आहे ना कुठलाही इन्व्हेस्टमेंट न करता नैसर्गिक गोष्टी. या बघा, मस्त एकदम राजेशाही थाट वाटतोय ना. असं नैसर्गिक गोष्टी किंवा टाकाऊ गोष्टी यांचा वापर केला आहे आणि असंही केलं आहे. आणि इकडे एक बैठक व्यवस्था आहे, जे कधी आलात नाही ते ज्येष्ठ नागरिक सेवा संस्थाकडून आहे Tambaldegच्या.
काही कामाचं नाही, खरोखर काम कर.
दोन बाकडे आहेत आणि असं मस्त रिलिंग बनवलेलं आहे. कसं बरं वाटतं ना. आणि असं मस्त समुद्राचा आनंद घ्यायचा, शांतता वाटते डोळ्याला ना. निळा रंग म्हणल्या शांत रंग, शांतता वाटते. निळा हिरवा रंग याच्याकडे बघितलं ना तर थोडीशी शांतता वाटते. आणि या नेहमीप्रमाणे आलो ते आपल्या गजबादेवीकडे कोळात. आणि आज सागर आहे ना झाबळी घेऊन आला आहे, पण जाळं नाही आहे. काय विशेष?
ये विशेष दाखवतो तुला.
हां हां, विशेष बघूया.
रोज रोज माशांना मारता नाही ना, काय तर दुसरं seafood पण खायला पाहिजे.
हां हां हां, ओके. आणि seafood च्या लायक आता सध्या, बरोबर ना?
हा पाणी आहे,
हां, पाणी आहे, पाणी नाही आहे.
पाणी म्हणजे तेच, म्हणजे तसंच पाणी आहे, असं जास्त पाणी नाही.
<laughs> म्हणजे जोक केला सागरने, ग्लास अर्धा भरलेला आहे <laughs> की अर्धा रिकामी आहे, तसं काहीतरी आहे.
ये
या चला रॉक स्टेडीमध्ये रॉक्स. हे बघा सागरचा पहिला तलाव.
ते तिकडे मित्र आहेत, त्यांची गरी अडकली आहे फिशिंग रॉडची, ती काढूया चल.
ओके, हे बघा.
आता सांगता टिचक्या मारा तर तुम्ही माका काय करतात काय समजा नाही.
नाही, मी ढील देऊन हे केलंय.
चल याक सत्कर्म झाला आपल्या हातात.
नाहीतर पर्याय काय, त्याला तोडून द्यायचे, निघून जायचं सोडून.
मारतो बा खडा घाला,
हां, खडकात अडकलेली घरी.
खडकाच आहे आता.
धन्यवाद हा सागर भाऊ,
<laughs>
आपल्या माणसाला आपण मदत नाही करणार तर काय करणार?
तू मास्टरच
कसले मास्टर आपला काय येता अडाणी आम्ही.
जबरदस्त मासे मारता.
चला आता आपण जाऊया सी फूडकडे. seafood गरजेचं आहे. सागर अँगलिंग शक्यतो तू पावसात करतो ना?
होय
ओके, ह्या टायमात कसा आता पण मासे किनाऱ्याला येतात. काल रात्री गेलेलो ना मी, तेव्हा कसे असे मासे ना किनाऱ्याला एकदम लाटेच्या एंडला येतात.
हो.
कुठले मासे असतील ते, पूर्ण असे मोठे मासे होते आणि ते थांबतात थोड्या वेळानंतर आतमध्ये जातात परत. बराच वेळ थांबतात, म्हणजे हाताने पकडला तरी सापडतील तुला.
कधीचे कधी?
रात्री, एकदम रात्री चांदण्यामध्ये येतात ते मासे.
हो.
काल नाही, लांब आहेत, भरपूर लांब आहेत असे.
व्हाईट मासे असणार, मग चोळ असणार,
हां, थांबतात थोडा वेळ आणि आतमध्ये जातात लगेच.
चोळ असणार, चोळ. इथे शेंडी पागायला पाहिजे, हेच बघत होतो एक शेंडी मारला पाहिजे.
हां हां, क्लिअर एरिया, म्हणजे कुठे करप नाही आहे असा एरिया पाहिजे. म्हणजे जेव्हा पाणी ते भरलेलं असतं ना, सागर इकडे शेंडी टाकतो, पुढे कसं खडक वगैरे असेल ना असे की शेंडी अडकायचे चान्सेस असतात.
तुला पण काम आहे हे असले असले शोधायचे, असले शोध.
ओके, येस. पण हे आता पोकळ आहे ना, भरलेलं पाहिजेत ना तुला?
हा ते भरलेले शोध आणि मला दे.
हां हां, ठीक आहे. चला, सुरुवात झाली इकडे seafood कलेक्शन. आणि मोठी कवडी मिळाली ना ती मला तू दे.
हे बघ, असे छोटे मुळे असतात हे बघ, पण आपण घेत नाही, हे सोडून देतो.
ओके, हां हां, म्हणजे मुळांना पण छोट्या, हां छोटाच आहे.
हे बघ, हे पण, हा पण छोटाच आहे, त्याच्यापेक्षा मोठा आहे पण हा छोटा आहे, पण त्याला पण सोडून देतो आपण.
ओके, मोठे मुळे आहेत फक्त घ्यायचे, ज्यांना मोठं व्हायला द्यायचं.
असं प्रत्येकाने केलं पाहिजे. छोटे मुळे असून देत, छोटे मासे असून देत, यांना सोडून द्यायचं.
हो बरोबर, छोटा छोटा जीव आहे, हां सोडून द्यायचं. आज कसं वाटतंय सांगा? एकदम समुद्रकिनारी आल्यासारखं वाटत नाही आहे. समुद्राचा आवाज पण तेवढा नाही आहे. लाटा इथे बघा थोडाफार आहेत आपल्या, शांतता वाटते.
असा मोठा घेतो आपण, असा मोठा घेतो आपण.
हा बघा पहिला मुळा मिळाला. साईज बघा काय ती, मोठा मुळा. आणि इकडे आपल्यासोबत भांडे आहेत, त्यांचीच घरी अडकलेली मगाशी.
हा,
आणि सोबत त्यांचं नाव काय?
हे
प्रथमेश खोत.
प्रथमेश खोत.
प्रथमेश खोत, बांदिवडे,
इथला नाही ना तो?
नाही, बांदिवडे का?
बांदिवडे, बांदिवडे गाव, दिव्याला.
बांदिवडे गाव. सर्व्हिसला ते दिव्याला आहेत आणि आता हे
स्पेशल अँगलिंगसाठी.
हां हां, आणि प्रसिद्ध आहे ते, फेमस आहे.
ओके, मासेमारीची आवड, फेमस आहेत म्हणजे अँगलिंगमध्ये आहे.
Yes yes yes.
okay,
खूप मोठमोठे मासे मारतात. आत्ता ते ते आले आहेत, ते इथून तासाभरात एक दोन तरी मासे काढतील.
मग काय पब्लिसिटी सोशल मीडियावर वगैरे व्हिडिओ आहेत?
नाही.
नाही, पब्लिसिटी नाही.
नाही.
<laughs> ठीक आहे ठीक आहे, आता पकडा, आम्ही आहोत.
ठीक आहे, ठीक.
सगळं बरेच लोक असे असतात ना, काही त्यांना पब्लिसिटी नाही आहे आवडत तेवढीशी, पण ते मासेमारीचा छंद आहे.
हा पब्लिसिटी करायचीच नाही, मग काय होतं माहिती, मासे मिळायचे बंद होतात.
असं आहे काय? <laughs>
आमचं पण तेच झालं ना, पब्लिसिटी झाल्यावर मासे मिळायचे बंद झाले.
अरे मासे मला वाटतं यूट्यूब बघतात की काय? <laughs> बाबा
आता
लोकांची नजरा बेकार असतात ना.
कोळामध्ये ना, असं आहे काय?
seafood काढायची वेळ आली.
होय,
मला वाटतं काय यूट्यूब बघतात की काय मासे पण, म्हणजे ते बोलतात नाही नको कोळात जायला नको, सागर असणार तिकडे.
नाही नाही, लोकांच्या नजरा बेकार असतात.
हे काय असतं?
हा, पान मांजर ती, पान मांजर.
हां पाणमांजर, त्याला नाव काहीतरी त्या दिवशी ना बघितलं, काकडी म्हणून, समुद्र काकडी म्हणजे काय? त्या दिवशी एक नाव होतं ना त्याच्यात, समुद्र काकडी.
ते काय होतं ते प्रत्येकाने आपापली नावं ठेवलेली आहेत.
ठीक आहे भैया, आज सर्च करून ना बरेचसे जाती बघतो आज. आमच्याकडे पाणमांजरच म्हणतात.
तो जीव आहे ना शेवटी.
हां हां
काकडी म्हणजे कशी ती तसा जीव आला नाही, म्हणजे चालणारा असा जीव आला नाही ना काकडी.
ओके. हां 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 राईट. शब्द जो दिला आहे तो पण सेफ असेल त्याच्या कदाचित त्याच्यामुळे दिला असेल.
सेपमुळे दिलं असतं. ते सांगतो का, प्रत्येक जण आपापल्या ह्याच्यानुसार माइंडनुसार देतात ते.
हां या हां या, ह्याला तर मुळेच म्हणतात आमच्याकडे तरी, शिंपल्या म्हणतात. आणि इंग्लिशमध्ये काय म्हणतात?
हा?
मसेल्स.
नाही, मसल्स त्याला नाही म्हणत.
हां ऑयस्टर अँड मसेल्स म्हणतात ना मुळ्यांना, शिंपल्यांना मसेल्सच म्हणतात.
हा,
हो
तिना नाही ना मसल्स म्हणतात, माहिती आहे मला.
हां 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 तेच एकच ते शिंपल्यांचा जाती आहेत त्यांना मसेल्स म्हणतात. आणि कालवाना ऑयस्टर. त्या दिवशीचा 13 मिनिटाचा व्हिडिओ बघितला मी,
कुठला?
प्रगत लोके.
हा, बरं वाटलं.
हां मस्तच. आणि तो वन टेक झाला व्हिडिओ, समजला? कुठलं एडिटिंग मला वाटतं नसावं त्याच्यात, कारण तो नॉनस्टॉप तू बोललेला आहेस.
होय होय.
ओके, मग तू लाईव्ह का नाही येत आहे?
लाईव्ह म्हणजे कसं, उगाच लाईव्ह आहे, लाईव्ह मला नाही आवडत.
आवडत नाही. ओके. आणि सागरची ऑलरेडी ना कुठेही रिहर्सल वगैरे काही नसते, म्हणजे तो जे बोलतो ना ते मनातलं,
हां, मी माझ्या मनातलं बोलतो आणि माझ्यावर जे काय घडून गेलंय ते बोलतो मी.
हां ते बोलतो.
असं आहे.
राईट. मग तुझा असा विचार, मी त्या दिवशी मस्करीत बोललो काय सागर सनी टॉक्स, म्हणजे असं काहीतरी सागर सनी काहीतरी रियालिटी शो असं काहीतरी करावं असं वाटत नाही तुला?
मला वाटतं की माझे अनुभव लोकांपर्यंत पोचावेत, पण लोकांपर्यंत म्हणजे कोणाबरोबर, मोठ्या लोकांमध्ये मी इंटरेस्टेड नाही.
पोचावेत.
मी सरळ तोंडावर सांगतो, मोठ्या माणसांचं माझं लेणं देणंच नाही, समजलं?
हां हां ओके राईट.
कारण त्यांची अर्धी लाकडं मशानात गेली, समजलं?
<laughs>
त्यांना मी काय, त्यांच्याबद्दल मी काय बोलत पण नाही.
हां हां हां
अनुभव त्यांच्याकडून घ्यायला पाहिजेत, पण ते अनुभव सगळेच घेणं योग्य नाही असं मला तरी वाटतं.
राईट.
का तर त्या काळी मोबाईल पण नव्हते, लॅपटॉप पण नव्हते आणि ऑनलाईन पण नव्हतं, समजलं?
हां ओके. हां
त्यावेळी माणसं, त्यांच्या काळात माणसं सगळी इमानदार होती.
राईट.
आज बरीचशी माणसं बेईमान आहेत.
ओ बरोबर.
जो तो स्वतःचा विचार करतो.
राईट.
त्यावेळी असं नव्हतं.
हां हां
त्यावेळी जो तो माणूस ना दुसऱ्याचा विचार करायचा, अरे दुसऱ्याला काय वाटेल, आपण असं बोललो तर दुसऱ्याला काय वाटेल, अशी त्यावेळीची लोकं होती.
ओके.
म्हणजे थोडक्यात त्यावेळीची लोकं ही भरपूर चांगली होती, समजलं?
हां म्हणजे समाजाचा धाक होता थोडक्यात. हां
भरपूर चांगली होती.
त्यामुळे तसं काही त्यावेळी एवढं हे रिस्की नव्हतं.
हां हां हां.
आज लोक वाढ झालेली आहेत आणि हे प्रत्येकाला माहिती आहे.
हो.
काय माझ्या बोलण्याने काय होणार नाही, मला कोण फोन लावणार नाही, कारण प्रत्येक माणसाला माहिती आहे.
राईट. हां. माहिती आहे.
जेणे त्यांनी स्वतःच्या इकडे मनात विचारायचं की बाबा हा बोलतो ते खरं की खोटं, उगाच काहीतरी बोलून उपयोग नाही.
हां. खोटं. राईट. हां.
मी सांगतो ते बघा, तुम्ही तुमच्या मनाला विचारा, मला विचारण्यापेक्षा, किंवा माझ्या आजूबाजूची परिस्थिती काय आहे.
मनाला विचार. राईट. आपण जे वागतो ते. बरोबर.
आज लोकांच्या मला सांग, घर बंद करून मुंबईत जर गेले ना तर त्यांच्या घरा आजूबाजूच्या वस्तू गायब होतात, अशी परिस्थिती आहे. म्हणजे का लोक लबाड झाली, समजलं?
लबाड झाली. आणि दुसऱ्यावर लक्ष ठेवण्याचा अर्थ गावात राहणारा माणूस पण विचार करतो मी कशाला लक्ष देऊ, माझा काय त्याच्यात फायदा.
जो तो फायदाच बघतोय, समजलं?
ओके.
पण असं नाही आहे.
हां.
त्यावेळची लोकांमध्ये फायदा बघितला जात नव्हता त्यावेळी.
जात ना. ओके.
आता हे सगळं सुटलं, आता फक्त माझंच माझं राहिलं,
सुटलं. राईट. <laughs> राईट राईट.
समजलं?
खरंच बोलला. पण माझ्या आणि सागर बाबतीत असं नाही आहे. सागर मला खरोखर आवडीने बोलवतो, अरे मग जाऊया आज काहीतरी व्हिडिओ करूया. आता सागरला त्याच्यात एकही रुपयाचा फायदा नाही. मी आजपर्यंत सागरला कुठली गिफ्ट पण घेतलेलं नाही, कुठलंही गिफ्ट पण घेतलेलं नाही आणि सागरने त्याची मागणीही केली नाही.
नाही नाही,
विचारलं त्याला तर तो बोलतो नको, तू तुझं काम कर, मी माझं काम करतो, मी खुश आहे माझ्या कामात. ठीक आहे, हरकत नाही. पण आता सागर जे काय बोलतो ना त्याचा रिअल अनुभव आणि तो सध्या जर समाजाच्या जर उपयोगी पडत असेल, घडतंय ते सध्या घडतंय, सद्यस्थितीमध्ये बरंच काही घडतंय.
मी जे घडतंय ना तेवढंच सांगतो, त्याच्यामुळे लोकांना काय पॅनिक व्हायची काही गरज नाही.
हां हां.
बाबा हा सागर असा बोलला तसा बोलला असं पॅनिक व्हायची.
ओके.
तुम्ही स्वतः विचार करा की तुमच्या आजूबाजूला काय घडतंय.
नाही नाही, पॅनिक कोण होत असेल? ओके, पण पॅनिक कोण होत असेल, एकतर तो परिपूर्ण माणूस असेल, त्याला कसल्या समस्या नसतील तो होत असेल, किंवा त्याच्या पण आयुष्यात तसं काय घडलं असेल, बरोबर आहे, तो पॅनिक होऊ शकतो.
हां हां हां. आजकाल प्रत्येक माणसाच्या ना, मग ती जुनी माणसं असो की नवीन माणसं असो, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये वर खाली झालेलं असतं.
हां. ओके.
पण काही लोक लक्षात ठेवतात तर काही लोक विसरून जातात.
राईट राईट राईट. विसरून जातात. ओके.
जी विसरून जातात ना तीच फक्त कमेंट करू शकतात, काय अरे तो तसा बोलला, तो तसा बोलला.
हां.
पण ज्यांना जाणीवपूर्वक आहे बाबा आपण कशी परिस्थिती काढली, कसं वरती आलो आणि कशी लोक आपल्याला मिळाली.
ओके. काढली. हां हां.
अरे जेव्हा पैशांची गरज असते ना तेव्हा भले भले लोक फिरतात, फोन केल्याच्या नंतर फोन उचलत नाही, अशी पण किती लोक आहेत, समजलं?
बरोबर. हां हां. किती लोक आहेत
समोरच्याचे प्रॉब्लेम ऐकून घेत नाही, समजलं?
ऐकून घेत नाहीत.
आपले प्रॉब्लेम सांगायला सुरुवात कर, अशी किती लोक आहेत, समजलं?
हा, हे तर नक्की. हा तर अनुभव मी पण घेतलेला आहे. समोरचा माणूस एक वाक्यही बोलायला देत नाही, दुसऱ्या वाक्याच्या तरी स्टॉप करतो आणि स्वतःचाच 10 मिनटं गिरवत राहणार.
हां
अशी लोकं मी जवळ बघितली, खूप जवळ बघितली. ठीक आहे, असो. आता तर आम्ही seafood शोधतोय, पण सागरचा जर टॉक तुम्हाला आवडत असेल ना तर तुम्ही सजेस्ट करा. एक आठवड्यात एक दिवस बरेचसे सामाजिक विषय घेऊन, म्हणजे जे गरजेचे आहेत, सामाजिक म्हटल्यापेक्षा पारिवारिक विषय, पारिवारिक विषयातूनच आता सध्या वाद चालू आहेत सध्या तरी.
हां.
तर असे बरेचसे समाजात विषय आहेत, ते सागरने अनुभवले आहेत, कदाचित नसतील अनुभवले. एक तर्कवितर्क किंवा तुमचा संवाद त्याच्यामध्ये आला पाहिजे, तुमच्या कमेंट्स आल्या पाहिजेत. असं शो चालू करू का ह्या चॅनलवरच, काय अदर चॅनल क्रिएट करू, हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा.
थोडक्यात मगाशी तू बोललास ना विषय काय, ते कुटुंबाबद्दल काय बोललास, ते एकत्रित कुटुंब.
एकत्रित कुटुंब पद्धती.
हां, मग त्याच्याबद्दल जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर माझा एकच प्रश्न आहे की मी त्याच्याबद्दल बोलणार आहे, फक्त आता तुम्हाला प्रश्न करून ठेवतो, ते कमेंट करा की चार भाऊ लहानपणापासून भरपूर मारामाऱ्या करतात, भरपूर मारामाऱ्या करतात, हा, आणि लहानाचे मोठे झालेले असतात.
हो, ओके. हां हां. हां, ओके, भरपूर मारा मारा. हां, राईट,
पण ते लग्न झाल्याच्या नंतरच का वेगळे होतात, त्यांच्यात वाद होतात?
वेगळे होतात, वाद होतात,
कारण एवढ्या मारामाऱ्या करून पण ते एकत्र असतात लहानपणापासून, पण लग्न झाल्याच्या नंतर का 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 वेगळे होतात ते, का एकत्रित कुटुंबीय राहू शकत नाही?
एकत्र असतात. ओके, कारण काय आता बघा, माझा एक सबस्क्रायबर आहे, गावातलाच आहे, त्यांनी मला काय सांगितलं, टायटलमध्ये क्वेश्चन मार्क देऊ नको. बघा मी काय सांगतो, टायटलमध्ये क्वेश्चन मार्क देऊ नको. मी विचारलं असं का, तर ते म्हणतात का तू आम्हाला एक व्हिडिओ देतोयस, आउटपुट देतोयस आणि तू आम्हाला प्रश्न का विचारतोय, तू आम्हाला त्याची माहिती द्यायची आहे, तू किंवा जनरली आम्हाला काय प्रश्न असेल आम्ही कमेंटमध्ये क्वेश्चन मार्क देऊ आणि तू त्याचं उत्तर द्यायचं आहे. तेही बरं वाटलं मला, पण आता तरी आम्हाला प्रश्न विचारायची वेळ आली आहे.
मी प्रश्न विचारायचं कारण काय आहे माहिती आहे?
हां,
कारण हा जो आता मी मगाशी प्रश्न विचारला हा प्रत्येकाच्या घरातला प्रश्न आहे.
ओके, राईट,
जर तुम्ही नीट वाकून बघितला तुमच्याच घरात, लोकांच्या घरात नाही, कारण आजकाल महाराष्ट्रात ही पद्धत झाली आहे काय, दुसऱ्याच्या घरात वाकून बघायची.
<laughs> ओके,
दुसऱ्याच्या घरात वाकू नको, तुमच्या स्वतःच्या घरात वाकून बघा की तुमच्या घरात काय चालू आहे.
काय चालू आहे ते, राईट.
समजलं? मी जे काय विचारलं ना ते प्रत्येकाच्या घरामध्ये चालू आहे. पूर्वी एकच घर होतं, एकत्र कुटुंब होतं.
हां, एकत्र कुटुंब पद्धती. हां,
आज एकाची 4 झाली, चाराची 5 झाली आहेत.
नाही नाही, तरी पण काय व्हायचं माहिती आहे, दोन भाऊ आणि त्यांचा जर व्याप्ती वाढली ना तर ते खरोखर आहे ना घर वेगळं करायची वेळ असायची.
समजलं?
पण आता काय झालं, प्रत्येक परिवार वेगळा झाला. म्हणजे लक्षात आलं ना सागर तुझ्या, अशी कमीत कमी दोन भाऊ एका घरात राहत आहेत असा प्रकारही बघायला मिळत नाही आहे.
बरोबर.
ठीक आहे, आपण विचार करूया त्या गोष्टीवर आणि एक चॅनल क्रिएट करायच्यापेक्षा एक रविवार किंवा शुक्रवार असा कुठला वार असेल ना त्या वारी आमचा विषय होणार आणि एखादा एक्स्ट्रा व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करू. म्हणजे रविवारी सकाळी किंवा शुक्रवारी सकाळी तो प्रयत्न असणार आमचा. तुमचा प्रतिसाद असेल ना, तुम्ही सांगा तरच मला समजेल. नैसर्गिक विहीर, रांजण खळगा, छान ना. समोर एंट्री केल्या केल्या मासा दिसला.